नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. सुंदर अशी sleeves design आपण आज बघणार आहोत. तर एका हाताने मी शूट करते आणि एक दुसऱ्या हाताने तुम्हाला दाखवते, त्यामुळे थोडंसं तुम्हाला प्रॉब्लेम होईल, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित असं दिसेल. तर इथे बघा, मी sleeves कटिंग नेहमीप्रमाणे करून घेतलेली होती. स्लीव्जच्या डिझाईनसाठी मार्किंग करताना मी काय केलं आहे ते तुम्हाला दाखवते. सहा इंचाची ही sleeves आहे, तयार पाच इंचाची आहे आणि sleeves मी कटिंग करून घेतलेला आहे. sleeves कटिंगचा डिटेल व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासाठी आणेल. काय झालं, माझ्या ट्रायपॉड पडल्यामुळे तुटला, त्यामुळे मला एका हाताने शूट करायला लागतंय. तर डिझाईनसाठी बघा, इथे मार्किंग करताना दोन इंच अशा पद्धतीने घेतलेलं आहे रुंदी आणि अडीच इंच उंची घेतलेली आहे मी. त्यानंतर अशा पद्धतीने बॉक्स इथे आखून घेतलेला आहे. सुंदर अशी sleeves design आहे, नक्की तुम्ही बनवून बघा. त्यानंतर कोपरापासून पाऊण इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे आणि गोल आकार आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी आकार देऊन घेतलेला आहे, बघू शकता चॉकने मार्किंग केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल. तर इथे आता मार्किंग केलेला जो आकार आहे तो कट करायचा आहे आणि हे बघा अशा पद्धतीने आपला हा आकार तयार झालेला आहे. आता आपल्याला अस्तरच्या पार्टवर ठेवून याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी मेन फॅब्रिकवर डिझाईन कट करून घेतलेलं होतं, म्हणजे sleeves कट केलेली होती. तर आता काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला अस्तरचा पार्ट ठेवायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला अशा पद्धतीने ठेवून नेहमीप्रमाणे आपण जशी sleeves स्टिच करतो खालच्या बाजूला शिलाई टाकायची आहे आपल्याला आणि इथे पण आपल्याला शिलाई टाकून <clears throat> घ्यायची आहे. सुंदर अशी sleeves डि आहे, अगदी सहजपणे तुम्ही शिवू शकता. तर इथे गोल भागाला आणि खालच्या भागाला आपल्याला शिलाई टाकायची आहे, तर ती मी इथे टाकून घेतली आहे, बघू शकतात. त्यानंतर इथे छोटे छोटे कट्स आपल्याला लावायचे आहेत, जेणेकरून या गोल आकाराची फिनिशिंग छान येईल. त्यानंतर आपल्याला ही sleeves अशा पद्धतीने सरळ करून घ्यायची आहे. तर इथे मी आता हे सरळ करून घेतलं आहे. आता इथे आणि खालच्या बाजूला आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे, त्यानंतर आजूबाजूला देखील शिलाई द्यायची आहे आणि एक्स्ट्राचा कापड असेल तर कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने मी दाब शिलाई देऊन आजूबाजूला शिलाई टाकली आणि एक्स्ट्राचा भाग कट केलेला आहे. आता एक दुसरा कॉन्ट्रास्ट कलरचा मी कपडा घेतला होता, तर प्लीट्स त्याला टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. बघू शकता इथे मी प्लीट्स टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो आकार आपण कट केलेला आहे तर तो आकार घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्या प्लेट्सवर आपल्याला तो ठेवून घ्यायचा आहे आणि मार्किंग करून घ्यायचा आहे. इथे मी ही मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला स्लीव्हचा जो मेन भाग आहे तर तो घ्यायचा आहे, म्हणजे sleeves घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने मार्किंग केलेल्या भागावर आपल्याला व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला बरोबर शिलाई टाकून घ्यायची आहे.
तर हे बघा, मी शिलाई टाकून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा जो वरचा भाग होता तो कट केला आहे. आता इथे अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. तर गोल्डन कलरची लेस मी इथे लावून घेतली आहे. सुंदर दिसते sleeves. आता बघा आपल्याला काय करायचं आहे. अशा पद्धतीने मी डबल फोल्ड कपडा घेतलेला होता, त्याला स्टिच करून घेतलेला आहे. प्रेस स्टिच देखील दिले आहे सरळ केल्यानंतर. आता अशा पद्धतीने आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स घेऊन सेंटरला इथे तुम्ही सुई धाग्याच्या साहाय्याने स्टिच करू शकतात किंवा मशीनवर करू शकतात. तरी तुम्ही सुई धाग्याच्या साहाय्याने बघा अशा पद्धतीने हे शिवून घेतलेलं होतं. आता आपल्याला अशा पद्धतीने स्लीव्हच्या सेंटरला हे बोट ठेवायचं आहे. तुम्ही एखादं पॅच घेऊ शकतात किंवा बटन घेऊ शकतात आणि त्यानंतर अशा पद्धतीने एक बटन त्यावर ठेवून आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर सुंदर अशी sleeves design आपली तयार झाली आहे. नक्की तुम्हाला आवडेल. कमेंटमध्ये कळवा आजचा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.